प्रेमाची गोष्ट या मालिकेत सईमुळे येणार मोठा ट्विस्ट, mukta सागरसह कोळी कुटुंबाच्या पायाखालची सरकणार जमीन. प्रेमाची गोष्ट मालिकेतला हा मोठा ट्विस्ट नेमका काय असणार, चला तर जाणून घेऊया. mukta सागरच्या लग्नामुळे प्रेमाची गोष्ट मालिकेला एक नवं वळण मिळालं आहे. सईच्या प्रेमाखातर लग्नाला तयार झालेल्या mukta सागरने आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे. आता खऱ्या अर्थाने mukta सागरच्या प्रेमाची गोष्ट सुरू होणार आहे. पण त्यापूर्वी मालिकेत सईमुळे एक मोठा ट्विस्ट येणार असल्याचं समजतंय, ज्यामुळे mukta सागरसह कोळी कुटुंबाला मोठा धक्का बसणार आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेला कालच्या भागात मुक्ताची पाठवणी होताना पाहायला मिळालं. त्यानंतर mukta सागरचा कोळी कुटुंबात गृहप्रवेश झाला. यावेळेस मुक्ताने खास उखाणाही घेतला. पण जेव्हा सागरला उखाणा घ्यायला सांगितलं तेव्हा त्याला महत्त्वाच्या क्लायंटचा फोन आला, त्यामुळे सागरचा उखाणा घ्यायचा राहून गेला. मात्र नंतर हसत खेळत मुक्ताचं कोळी कुटुंबानं स्वागत केलं. मुक्ताने लकीला सईला घरी सोडवण्यासाठी सांगितलं. तेव्हा सागरच्या वडिलांनी सईला समजावलं, mukta आई आणि सागर पप्पाचं लग्न झालंय हे savni ला सांगू नको म्हणून. पण लकी सईला घरी सोडवायला घेऊन गेला. तितक्यात कपडे बदलून सागर ऑफिसला निघतो. हे पाहून सागरचे वडील त्याला थांबवतात आणि स्वातीला हनीमूनचा प्लॅन सांगायला सांगतात. कोळी कुटुंबाने mukta सागरचा हनीमूनचा खास प्लॅन केलेला असतो. आजच्या भागात mukta सागरचा हनीमून पाहायला मिळणार आहे. पण या हनीमून दरम्यान एक गडबड होणार असून मुक्ताला सागरच्या बाबतीत पुन्हा गैरसमज होणार आहे. हे सर्व काही आजच्या भागात पाहायला मिळणार आहे. पण त्यानंतर सईच्या एका निर्णयामुळे मालिकेत ट्विस्ट येणार असून मुक्तासह कोळी कुटुंबाला धक्का बसू शकतो. mukta सागरच्या हनीमूननंतर दुसऱ्याच दिवशी सईच्या कस्टडीची सुनावणी होणार आहे. मुक्ताबरोबर सागरचं लग्न झाल्यामुळे sai आपल्याकडेच येणार असं कोळी कुटुंबाला वाटत असतं. पण कोर्टात एक वेगळं नाट्य पाहायला मिळतं. सुनावणीच्या सुरुवातीला mukta सागरचं लग्न झाल्यामुळे savni ला मोठा धक्का बसतो. पण त्यानंतर sai कोळी कुटुंबाला मोठा धक्का बसेल असा निर्णय घेते. गेल्या सुनावणीदरम्यान जसं सईला विचारलं गेलं होतं तुला कोणाबरोबर राहायला आवडेल, तसंच या सुनावणीच्या वेळी सईला विचारलं जातं. तेव्हा कोळी कुटुंबाला खात्री असते की sai मुक्ताचं नाव घेणार, पण तसं होत नाही. sai savni चं नाव घेते आणि यामुळे mukta सागरसह कोळी कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकते. sai असं का करते हे कोणाच्या लक्षात येत नाही. पण यामुळे savni हर्षवर्धनला खूप आनंद झालेला असतो. हर्षवर्धनने हा नवा डाव रचलेला असतो. mukta सागरने लग्न केलंय हे हर्षवर्धनला माहीत असतं. त्यामुळे तो कोर्टाच्या सुनावणीपूर्वी सईला सांगतो, तुझी मुक्ताई तुझ्या घरी राहायला आली ना, मला सगळं माहीत आहे. तुझ्या mukta आईनंच मला सांगितलं. त्यामुळे तू आता खोटं बोलू नको. तुला खोटं बोलायला मुक्ता आईने नाही शिकवलं. हे ऐकून sai हो म्हणते. त्यानंतर हर्षवर्धन तिला म्हणतो, तू आता कोर्टामध्ये तुला savni आईकडे राहायचं आहे म्हणून सांग. तेव्हा sai त्याला नकार देते. मग हर्षवर्धन तिच्याशी खोटं बोलतो. तो सईला सांगतो, तू जन्माला आल्यानंतर तुझी savni आई 6 महिन्यातच तुला सोडून गेली, पण आत्ताही तुझ्या बाबतीत असंच घडणार आहे.
काही दिवसात तुझी मुक्ताईसुद्धा तुला कायमची सोडून जाणार आहे. त्यामुळे तुला जर मुक्ताई त्या घरात राहायला हवी असेल तर तुला savni आईचं नाव घ्यावं लागणार, नाहीतर मुक्ताई तुला सोडून जाईल. हर्षवर्धनच्या याच भीतीने सई कोर्टात तिचा निर्णय बदलते आणि savni चं नाव घेते. पण यानंतर mukta आता सईने निर्णय का बदलला, तिच्यावर कोणी दबाव आणला का, या प्रश्नांची उत्तरं शोधून काढणार आहे. त्यामुळे आता mukta हर्षवर्धनचा हा डाव कसा उधळून लावते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.